आजपासून नांदेड, हिंगोली, यवतमाळ दौऱ्यावर आहे.
स्वाभाविक, आता निवडणुका सुरू झाल्यामुळे प्रत्येक पक्षाचे नेते हे सगळ्या जिल्ह्यामध्ये जाणं अपेक्षित आहेच. तर त्याप्रमाणे तेही जागा ज्या ठिकाणी लढवतात त्या ठिकाणी त्यांचा दौरा असणं स्वाभाविक आहे.
सर, काल इंडिया आघाडीची मुंबईमध्ये खूप मोठी जाहीर सभा झाली आणि जे सगळेच जे नेते आहेत ते त्यांनी भाजपावरती, केंद्र सरकारवरती, विशेष करून मोदींवरती टीका केली.
असं एखादा निवडणूक सुरू झालेली आहे, निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप अशा प्रकारच्या गोष्टी होणं स्वाभाविकच आहे. परंतु इंडिया अलायन्सची जी काय अवस्था आहे ती India Alliance नावाची गोष्टच आता जवळपास संपुष्टात आल्यासारखीच परिस्थिती आहे, कारण की एक एक पक्ष त्यातून बाहेर पडत आहे. आपण पाहिलं की TMCसुद्धा एकतर्फी त्यांनी जागा घोषित केलेल्या आहे. अन्य पक्षसुद्धा, आपण महाविकास आघाडीचंच बोलायचं झालं तर अजूनही जागा निश्चित झाल्याच्या अगोदरच udhav thackeray यांनी परस्पर 2-3 ठिकाणी उमेदवार आपले घोषित करून टाकलेले आहेत. सांगलीमध्ये त्यांनी घोषित केलेलं आहे. त्याचबरोबर आपण पाहताय की अन्य ठिकाणी हिंगोलीमध्ये सुद्धा udhav thackeray यांनी परस्परच निर्णय घेऊन घोषित केलेला आहे. तर समन्वयाचा अभाव आहे आणि समन्वयाचा अभाव आहे, प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने घोषणा वेगवेगळ्या करत आहे. त्याच्यामुळे ही कसली आघाडी हाच खरा प्रश्न या ठिकाणी आहे. आपण पाहाल की भाजपाची जी काही त्या ठिकाणी युती आहे, महायुतीमधले कुठल्याही जागा अद्यापही घोषित झालेल्या नाहीत, कारण की सर्वांचं जागा आणि सर्वांचं समाधान करूनच तो निर्णय अंतिमरित्या घेतला जाईल आणि म्हणून एकही जागा त्यांनी घोषित केलेली नाही आहे. काही 20 जागा भाजपने घोषित केल्या, राष्ट्रीय स्तरावर ज्या जागा भाजपकडे गेल्या त्या घोषित त्यांनी केलेल्या आहेत. पण सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या पद्धतीने महाविकास आघाडीमध्ये गोंधळ सुरू आहे तो समन्वयाचा अभावच म्हणावा लागेल.
सर, काल राहुल.